ताजा साथी, सब्सक्राइब करा बेल वर क्लिक बेल त्यामुळे जम्मू आणि काश्मीर मध्ये असलेल्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण आहे सध्या इथे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील पर्यटकही आहेत हल्ल्याच्या घटनेनंतर सर्वच पर्यटक मायभूमीत परतण्यासाठी आग्रही आहेत या पर्यटकांच्या मदतीसाठी शिवसेनेची एक टीम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीनगर येथे आज सकाळीच पोहोचली त्यांनी सर्वांना धीर दिला मानसिक आधाराने सर्वच पर्यटक सुखावले या पर्यटकांना सर्वतोपरी मदत केली जाते यावेळी श्रीनगर येथे असलेल्या महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील एकोणसत्तर पर्यटकांची परतीच्या प्रवासाची व्यवस्था करण्यात आली आहे काही प्रवाशांचे नियोजित विमाने उशिराने असून त्यांना त्यापूर्वीच काश्मीर सोडण्याची इच्छा आहे या प्रवाशांच्या परतीच्या प्रवासापर्यंत त्यांची श्रीनगर येथील विविध हॉटेलमध्ये व्यवस्था झाली आहे तसेच स्थानिक पोलीस प्रशासनाशी आणि सुरक्षा यंत्रणाशी संवाद साधून त्यांच्या सुरक्षेचे देखील संपूर्ण काळजी घेण्यात आली आहे यामुळे सर्व पर्यटकांचा जीव भांड्यात पडला आहे तर या संपूर्ण परिस्थितीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बारकाईने लक्ष ठेवून आहेत यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी श्रीनगर येथील एका हॉटेलमध्ये थांबलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांशी फोनद्वारे संवाद साधला यावेळी त्यांना त्यांना सर्वांना धीर लवकरच महाराष्ट्रात अगदी सुरक्षितरित्या परत आणण्यात येईल असा विश्वास यावेळी त्यांनी सर्व पर्यटकांना दिला यावेळी सर्व पर्यटकांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभारही मानले तर दुसऱ्या हॉटेलमध्ये थांबलेल्या पर्यटकांशी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर यांच्या माध्यमातून पर्यटकांना दिलासा दिला, दिला। कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा